हॅलो फ्रेंड्स, सो सकाळची साफसफाई झाली आणि आता झाली संध्याकाळी. आणि आम्ही बघा शॉपला काय काय घेतलं आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे घेतलं आहे, हे दोन घेतलेत रांगोळीसाठी ते, आणि छोटे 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 पणत्या घेतलेत. आणि ते रांगोळी आहे, ही एक रांगोळी घेतली जी आमच्याकडे नव्हती. हे दोन व्हाईट मेन येलो, आणि हे आपलं किती भारी काढले आहे रांगोळी तू सिल्वर. आणि हे दिवे घेतलेत जे की खोटे आहेत, पाण्याने लावतात दिवे, म्हणजे पाणी पाणी टाकायचं मग दिवे आपोआप. छान काढली आहे. फटाके पण घेतले. आणि बघा ते तोरण, पप्पाचं बल्ब हाय या ओके तुम्ही बघू शकता तिथून ते इथपर्यंत. कंदील हे एक गेल्या वर्षीचाच कंदील आहे. सुक्या आहे ना. सो आम्ही शॉपिंगला गेलो होतो, फटाके आणलेत. माझ्या मैत्रिणी म्हणजे मैत्रीण नरिया आडेकर तिच्या मामाचं शाखा आहे, शिवसेना शाखा, तिथे ते फटाके होते तर आम्ही घेतले. ह्याच्यामध्ये सगळ्या बॅग, हे मी बॅग चेन तुटली होती म्हणून घेतले, दिलेली चेन. त्याच्यात सगळे थांबा मी दाख. सो असंच फटाके, बापरे किती जड आहे बघा, एवढे फटाके घेतले. मस्त मस्त आहेत, फुलझड आहेत. अजून पाऊस आहे, चक्र आहे, अजून काहीतरी एक आहे. हे बघा, हे आहे, हे एक आहे, भारी भारी आहे फटाके. आणि याच्यात काय अजून काय काय मम्मीचं सगळं सामान आहे याच्यात. एवढं सगळं घेतलं आहे. आणि आम्ही चकली बनवणार आहे आणि शंकरपाळ्या. आणि मम्मी आज काय आहे?
आज चकली करणार आहे.
आज काय आहे?
आज धनत्रयोदशी.
धनत्रयोदशी. धनत्रयोदशी.
धनत्रयोदशी आहे. आज आम्ही चकली करणार आहोत आणि शंकरपाळ्या.
या मी पहिल्यांदा चकली बनवणार आहे. मम्मीने सगळ्या काल आम्ही करंजा बनवलेला आणि आम्ही चौघच आहे आज. काल दादा होता, दादा गावीच गेले, आज सगळे गेले. आणि बघ तिकडे किती चमचम झालं आहे बिल्डिंगमध्ये. आणि आमची स्कूल आहे लक्ष्मीबाई.
इथे वासंती आहे, मस्त चमकतात या बिल्डिंग्स, खूप भारी वाटतं ना. या बघा आपण सुरभीची झाली आहे की रांगोळी. मी उद्या दिवाळी पहाटला काढणार आहे. झाली का? थोड्या वेळाने एक हे बनवणार आहे चकली. So stay tune. येणार ना ते, कारण आता पण एक ट्राय केलं, दुसरं घेतलं असतं त्याचं.
हे बघ.
मला पण करायचं आहे ते मला बरोबर नव्हतं ना.
बरोबर नव्हतं. नाही ना, ती रांगोळी जाड होती ते ठीक आहे. ती रांगोळी जाड होती फक्त.
मध्ये जाईल.
ती जाई हे होते ना त्याची पेपर.
आणि आम्ही लक्ष्मींचे बावला पण घेतले छोटे छोटे. तिकडे काय
कसं
घेतली आहे पूजा करण्यासाठी.
Okay okay.
झालं का गायला चुकू झाली? ठीक आहे, ओके.
नाही नाही.
काय सुरभी तिकडे कुठे टाकते?
आता ह्याच्यामध्ये रंग भरते.
ओके, मला पण करायचं आहे.
मग कर ना.
हे बघा, मी फक्त एवढंच केलं, म्हणजे हे एकच दाखवलं तिला, बाकी तिने सगळं केलं. पण गुड, छान झालंय. <laughs> दमली आज बाबू, आज ही खेळायला गेली नाही संध्याकाळी, कारण शॉपिंग तुम्हाला दाखवलंच असेल, फटाके वगैरे.
कारण शॉपिंग होतं.
आमची किती सारी मैत्रिणी भेटले.
ते छोटे दिवे दाखवले, छोटे दिवे
हां, आणि पेंट पण केलं एक, ते पण दाखवते तुम्हाला.
ते दाखवते.
हे बघा, टेंट टेंट हे मी पेंट केलं आहे, मस्त असं लावलं आहे. पहिल्यांदाच केलं तसं मी. माझ्याकडे होते ना असे दिवे, आता तुम्हाला मग हे दाखवले छोटेवाले तसेच होते, ह्याच्याने मी केले, देवासमोर ठेवले. कसे दिवे वाटले, पेंट कसं केले ते नक्की कमेंट करून सांगा. मस्त दिव्यांचा प्रकार आहे. चला बघूया आपण काय करतात या मॅडम. कुठला रंग भरते? सो काही वेळानंतर भेटूया आपण.
झालं
बाय. काय मला पण रांगोळी करायची आणि ब्लॉग कोण करणार, सगळे बिझी.
झालं मग अजून करू बस.
हां हां, बस झालं. आता चकली करायला नंतर भेटतो. चकली करताना आता जस्ट आलोय आणि आत्ताच सगळं सुरू करतोय.
चकली नाही. पप्पांनी लावलं पण.
रांगोळी हां लावलं ना. हे बघा बघा, अजून बोलूनच गेलेच नाही, अजून असं लावलं जाणून. बाय
हॅलो फ्रेंड, आज आपली सानिका चकली बनवते. व्यवस्थित बनवतो. अरे, तुटली.
छोटी छोटी.
चालेल. पहिला प्रयत्न छोटासा झालेला आहे. पुढची चकली बघा कशी बनते. बनते, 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 बनते.
वर घे, वर घे.
दुसरी चकली अतिशय सुंदर अशी गोल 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 आणि गोल. झाली, झाली पूर्ण. बस बस, परफेक्ट. दुसरा प्रयत्न एकदम व्यवस्थित झालेला आहे.
बघ.
झकास. सुंदर.
पहिला प्रयत्न होता.
इकडे टाक, छोटी इकडे टाक, छोटी टाक.
अरे.
इकडे नाही.
परत.
ते दाब.
छोटी चकली परत पिठामध्ये मिसळून गेलेली आहे.
आहे ना, हे असं दाब. दाब.
आता बघूया पुढची चकली कशी बनते. येणार, येणार. बरोबर, एकदम बरोबर. ए, हा, हा, येस, येस.
जरा मोठे मोठे.
बस, बस. तो तिसरी चकली थोडीशी बिघडलेली आहे, पण काही हरकत नाही. अजूनही खेळ संपलेला नाही आहे, अजून काही वर बाकी आहेत.
लहान कर, लहान, खूप मोठे नको एवढे.
खूप जड झालं.
आता.